या योजनेअंतर्गत केवळ मुलींनाच दीड लाख रुपयापर्यंत स्कॉलरशिप आणि मुलींना महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. परंतु तुमच्या लाडक्या बहिणींना अथवा लाडक्या मैत्रिणींना वर्षाला दीड लाख रुपयापर्यंतची स्कॉलरशिप मिळत आहे, तीही अगदी मोफत. यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या रीलमध्ये दिली आहे. त्यामुळे रील शेअर आणि फॉलो करायला. तर मित्रांनो, या योजनेचे नाव आहे कोटक कन्या स्कॉलरशिप योजना आणि या योजनेअंतर्गत केवळ मुलींनाच दीड लाख रुपयापर्यंत स्कॉलरशिप दिली जाणार आहे. यामध्ये शैक्षणिक शुल्क असेल, त्यासोबतच ट्युशन फी, तसेच इंटरनेट आणि कम्प्युटर अलाउन्स, यासोबतच पुस्तके आणि स्टेशनरी खरेदीसाठी ही दीड लाख रुपये दिले जाणार आहेत. यासाठी पात्रता काय असणार आहे, तर मुलगी भारतीय रहिवासी असावी, मुलीला बारावीला किमान पंच्याहत्तर टक्के गुण असावेत, मुलगी ग्रॅज्युएशनचे शिक्षण घेत असावी, तसेच मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सहा लाखांपेक्षा कमी असावे आणि मुलीच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती कोटक महिंद्रामध्ये कामाला नसावी. तर कोटक कन्या स्कॉलरशिप योजनेसाठी तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मोफत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. या योजनेचा अर्ज करण्याची लिंक आणि अधिकृत जाहिरात पाहण्यासाठी आपला योजना व जॉब अपडेट्सचा ब्रॉडकास्ट चॅनल प्रोफाईलमध्ये दिला आहे, तो तुम्ही.